असले पेशल आहे सर गाडी होती रे भाऊ.
बाप बाप बाप.
आणि मला माता भाऊ निसले आणि जोडीदार असले, डायरेक्ट मालट्राक होती आणि नवरदेवले स्पेशल अँब्युलन्स होती.
हा हा ॲम्ब्युलन्स. अरे बोलेरो होती, बोलेरो.
हा, बोलेरो होती, बोलेरो. आणि मला शिवर लय घ्यात होत रे खेळा गावमा.
हा
आणि मला ना शिवर उतार दिनं गावाला सत्कारले गुणात घोडा नाही लय गुणात नवरदेवले लेवाले पिढी तयार करवली होती त्याची.
मग मग केळी का मग?
मग नवरदेव म्हणे वजनदारे म्हणे घोडा उपडी जाई म्हणे.
काय खिरी बाई.
चार जण धरत ना भाऊ मला मला तरी असं झोपाली ती ना आणि चार जण असली मस्त पैकी तरी असं धरेली ना.
हा हा
आणि बॅन मोठा बॅन होता, मग रिक्षावर होता.
अरे भाऊ ध्यान नाही होता. हाय पाय कोणता होता?
गैरबारी गाणं म्हणे तो, चार खांदे करी पाचवा मडके धरी नवरदेव चालला नवरीचा घरी.
होय.
आणि भाऊ तरी माले लग्न मंडप उभं कर.
हा उभा का रे?
चारी बामण वेद बोलीत भाऊ.
चार बामन. पहिला बामन काय म्हणे?
पहिला बामण काय मस्त होता तो.
कसा?
स्वस्ती श्री गणनायकम गजमुख.
दुसरा बामन कसा?
दुसरा एकदम भारी बोले तो. आली लग्न घटी समीप नवरा.
तिसरा बामन.
दुसरा घेऊ निया वागरा.
चौथा बामन
तो गैर भारी बोले झाला पण चौथा ना तो काय बोले, राम बोलो भोयला.
काय? हा हा काही म्हण नको तो.
पंक्ती जेव्हा पंक्ती बसल्या आणि जेवण काहीच नव्हतं रे, पाणी नव्हतं म्हणतो पेवाले.
हा हा जेव्हा अरे म्हटलं आहे पहिला लग्न करतो तुम्ही, मग टँकर तुला का पाणी ना?
होत ना सरी गईत ना, पण ते पंगत बी तशीच होती ना.
हा मग हा पब्लिक जास्त होती ना. हा
हा मुरमरा हो मुरमारा शेव चिवडा.
हा बापरे.
हा आणि मला स्वागरातनी गरज होती ना, बायकोना हात धरा, मायबापासना हात धरा आणि घरला येऊ नको.
हा हा जरा हा हा
बायकोला एक रूम बंद करा आणि बस मग मायण्या करी मी घरमा घुसत नाही.
हा
तिची मी ड्युटी कराले नवरा मग मला गल्ला आडावी घ्या.
आज बाबा
मन गल्ला म्हणे बेटा देवा मध्ये जा मध्ये जाजू नको म्हणतं काय याला काय करा तुम्ही याला तुम्ही बाजूला ना म्हणतो तुम्ही पप्पा आहेत मुक्का जीवना काय नका लिहू ना म्हणतो.
का बा?
नाही म्हणे घरमा जाजू नको बळी नंतर एकच थाप टाकसो. म्हणता ऐकलंय भो काका बाई तुम टाइमले मी आडा वाईन तो का म्हणतो.
अरे यारा तू तवा होता का?
मी लग्न पहिले नाही रे.
बापरे लग्न
मग भाऊ मग मग भाऊ बायको माझ्या पप्पाने खिशात घातला दहा हजार रुपये काढले.
हा घातला. हा
मला सांगितलं म्हणे बेटा देवा हे दहा हजार रुपये घे, तुझ्या बायकोला घे आणि कुठंतरी बाहेरगावी हनीमून मनवायला जा.
देवा हे हा बापरे.
पण आता हनीमून तिले काय समजी, खेळ आणि येडी तिले स्वागरात माहिती हनीमून काय माहिती.
तू ते हा हा खेळ आणि ईडी ती. हा हा बरोबर आहे.
मंदरला बाजूला उभा मन बायको काय म्हणत का हो तुमना पप्पान सांग मला हनीमून दे खडा ना.
काय म्हणत?
म्हणतो आबे जमव नाही ना. तिनं हात धरा स्टेशनवर लिगो दोन तिकीट काढा बॉम्बे टू गो खावा.
हा ओय मुंबई टू गोवा
हा गोवाले उतरून स्टेशनवर बायको म्हणे बंद करा म्हणे मला हनीमून दाखवती म्हणे.
अरे लाईट लाव रे. हा
म्हणतो येडी चालणं तुले दकालत ना लॉजवर लिगो मायल्या कधी दोन्ही रात्रभर नवरा बायको सारखा प्रेम होईना बाय. आणि दिवस निघना हो आंघोळ वगैरे वहिनी.
हा हा
बायको म्हणते आता बोलू नका म्हणे, मी आली तेव्हापासून म्हणते हनीमून दाखवा, तुम्ही मला दाखवलंच नाही म्हणे.
हा अरे येडा मग तिला समजाडता.
खेळाने येडी तिला काय माहिती हनीमून.
हा हा
तिला सांगा मी म्हणतो वेळे जो तुझा माझा रात्रभर नवरा बायको सारखा प्रेम झाला ना यालाच म्हणतात म्हणलं हनीमून.
असं काय म्हणे?
मन बायको काय म्हणायचा आया हनीमून का म्हणे, आया हनीमून तो तो बिल ना तू मी दररोज लवण मग करू.
अरे येडा तो बिल नाही का कोण होता?
कोण होता
अरे मीच होतो ना.
मग बायको कोण होती?
कोण होती?
तुझीच बहीण होती का? बोल ना ते बोल ना. चालतस का आपलं घर?
बापरे तुला गर्दी आहे.
नाही उंदीर नाही मारा.
अरे बघ रागेस तुले.
हा चालतस ना, चला मग ये लागून
चल चल. आई तो गेले.
फिरी फारी आठी दिवशी ना बडवी ना.
एक काम कर, आपली बायको बोलाव.
हा हा गावात मग का रे.
तू बघ रागेस तुले.
हा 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 आपलं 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 आपली ए नाही रे, अरे तुपली तुपली मपली मपली तुपली मग मपली घालांनी बाजूला वा बायको बाई.
चार पाऊल आपला घर जाऊ ना ते त्याचे विचार. आई घर कोण, आई मंदिर कोण, आई वावर कोण, आई गाडी कोणी, आई बायको कोणी. दे आवाज.
कौन पड़ा है मेरे झुमके के पीछे, कौन पड़ा है मेरे झुमके के पीछे, कैसे छुपाऊं कैसे दबाऊं तुझसे बिरहा की जलन.
नाही मी काम राहिलो मग.
माय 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 माय, ते कोणाले बायको, ते कोणाले बायको, बायको ना पोट ना.
डायरेक्ट बायकोला पोटला तुला चौकडं मोरण बावना बाई शिराज.
हा मी बायकोवर पोटला आहे.
आज तुझी बायको तुझ्या बायकोला पोटला बोलली, खाली आमच्या बायकोला आम्ही बोलतील हा नाही आम्ही गेले
हो बापरे, तुम्ही बी बायका आहे मग तुमच्या बायका तुम्हाला काय म्हणतील?
बायकोला पोटला म्हणतील ना.
मग तुम्ही बायकोला पोट गोळी पोट आहेत रे.
अय कोण जमे बोल.
हा मग तर तुम्ही माय बी कोणी कोणी बायको येईल ना.
आम्ही कसं गोरीला पोटला, आम्ही आम्ही मायला पोटला. कोणी काय झाली होई आमची माय आमना बापनी बायको बायको.
तुमनी माय तुमला बापनी बायकोला पोटा शिलका शिलका.
अशी का तुम्ही बोईनी उचकेल पांजरीनी बैसाला एवढा लवकूच ना मना साडू भाऊ शेत तुनी इज्जती की राहिली तू हे बोल का माता हा नको देऊ ना. मग मी कामात आहे हो, मी एकटा नाही आहे, मित्र येले.
कोण आलं मग? तुमचे कुत्रे आले?
जाओ आम्ही कुत्रा करे. ए, मी जमती सांगायला बोलला रे.
अरे कुत्रा नाही बोलले रे, आपला मित्र येले म्हणे, ते आपलं जिपरे कुत्र बांधावा म्हणे, बांधेले चाई चाई ते ओ येडी काय बी बोलस का तू?
हा हा.
मग कोण आहे?
पर काय तया रांडा पोरं येते
आम्ही रांगा बोलत का?
एक शाळा रांग म्हणे शिकवत का?
हा.
मांग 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 हा मी काय म्हणलो तुले येस दे बाई करी का ते म्हणा द्या बारानी एसटी वरून द्या.
काय काय झालं? नाही.
हा एक काम कर, जास्त जास्त टाइम नको लावू, आपला घर कधी नवं येतच, फटका माझा आहे आणि चहा ठेव.
काय करू? अहो चहा ठेवली असती, साखर नाहीये.
अगोदर काय चहा तो तुला तीन महिन्यात ऐंशी टाका साखरली देऊन तुम्ही साखर आहे
काय झालं?
पैसा बोल,
नाही?
छटाकभर साखर तीन महिन्यात पुरणार आहे का?
हा मग मग
असं तुमचं बनवून या.
हो हो पैसा ऐक रे, दुपारले तुला नाही गावमा पीठ मागे लागते ना.
पैसा बोल, पैसा बोल, पैसा बोल.
मग का हो साखर नाही ना, चल फटका मग गोणी चहा ठेवू.
साखर नाही.
अरे हो, अरे हो,
चालेल.
काय बोलला?
तिला गुरीचा पैसा करा.
नाही रे, गुळ गुळ जुना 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 लोक गोईनी चहा पियत, साखर आते नाही नाही बुधवारले.
अरे हा, अरे मी नाही.
खाओ होई की माते हा नाही का मग तोंडकडे देखील राणी तू मांगला दारी जाय आणि दोन तीन चुटक्यो बेटा की वय मांगला दारी नंदाला मग गवती जाय रे.
काय? आ चहा ठेवली असती, घरामध्ये चहापत्ती नाहीये. चालेल.
नंदाले काय देत ना भाऊ, ते नंदाले ना लई म्हशी पुला लागले दोन्ही माणसं दाबेली म्हशी आता बट्टा चुट्टा असा जमा करले म्हशी आता फापकन उपाडली म्हशी.
कुठ्या खाट्या
कोट्या खाट्या बी टाकी दे ना, माते बी झटकू नको.
ते बरं का हो होई गे
काय
काय झालं?
होई गे हा हा दूध नाही आहे मांगला दारी जाय दोन तीन दाराने पीठा किती बरं.
अहो चहा ठेवली असती, घरामध्ये दूध नाहीये. दूध नाही. चालेल.
बाबा, कसा रे भाऊ, कसा रे आप्पा?
हा मांगला दारी तुला माहिती नाही, सुरती बकरी बांधलेले रे.
नाही भाऊ. बापरे, सुरती बकरी काय देत ना भाऊ, किती घातलं दूध राहत.
हा बरोबर.
वहिनीले म्हणा बकरी जवळ जा म्हणा, ती चांगली पाय माशी पेप चालल्या म्हणा, आणि बकरी कसं जा म्हणा, असं थाटी
हा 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 बापरे,
असं नेपटी.
नाही एकच बकरी माठ टाकशील झाले जेमतेम ती काय म्हणतो. हो हा हा बरं.
अहो चहा ठेवलेली आहे चुलावर, घरात पाणी नाहीये, मी पाणी घ्यायला जाते.
ओ वहिनी, कुठे चालले तुम्ही?
बोला भाऊजी. पाणी घ्यायला.
एक काम करा, तुम्ही आपला काय वर या ना.
काय करू भाऊजी? तुमच्या नळावर आली असते हो, पण तुमच्या नळाला पाणीच येत नाही ना.
हा नाही व, त्यांना नाही मग कोणीतरी पीठ लाकूड घाललेले.
ओ
बोला भाऊजी.
कुठं चाललात?
पाणी घ्यायला जाते.
आपला हप्तावर या ना.
भाऊजी, तुमच्या हापशावर आले असते हो, पण तुमच्या हापशाचा दांडा तुटून गेला ना.
हा. मग? दादा तुटेल नाही तटेच शेतो सापडणार नाही तुले तो. भाऊ जर असा आहे मग कस काय सापडी तो? आणि तुन बायको रडरांती भाऊ, तुन बायको म्हणे आपला आपका फुटबॉल साठी जायला म्हणे.
असं आहे का?
ए तुमले चहा पिणी ना तुले काय मालेच टाइम नाही.
देवा भाऊ, आपले टाइम नाही शे. हा, लवकर चहा पाच हो.
कपडे
कपल्या कपल्या आई थर्मास चालू गेले, मी कॉप चालू करेले मागे चिरडिंग कट चार चक ल्यारे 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 हा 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 खूप करीत सोड.
हा बुवा. काय द्या, दे रे भाऊ, दे दे.
ऐ प्यारे मग मग
चहा एकदम भारी, पण हा
हो विद्या काका, आईच्या इकडे इकडे का लागले नाही.
चालू बकरी जनेले रे तो वेदू दे ना येडा.
अरे घरा त्या बाई ठेव.
हा
का हो? चहा दिले का?
मग गायनी कुठे ठेवली होती तू?
चुलावर ठेवलेली होती.
माल सापडली नाही. ऐ तू अंगोस ना
बाई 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 बाई, ह्या फडकाने का हो? तुम्हाला अक्कल बिक्कल आहे का थोडीफार? हे फडकं कशाचं माहिती का? इमशीचं, इमशीचं.
प्यारा पडवी लाव तुमना पोट बदला जंतू मरी जातील रे.
नाही, इकडं चांगला पाहिजे ना आता.
लिहा लिहा प्रिय तमाशा रसिक हो, तमाशा तमगुण.